नमस्कार मित्रमंडळींनो, ना तू बी बोलती शाळ्या.
नमस्कार.
तर मित्रांनो, कसा आहे आपल्या गावचा शिवार, आपले वांगे चांगले आहेत का मित्रांनो वांगे? हे बघा असा माल आहे, जवळ दाखव. हे असं किडकं निघत बघा एका जागा, त्यासाठी जुळी ठेवूया. हे असं काही चांगलं निघाल ते टाकायचं कॅरेटमध्ये. हे काही निघलं किडकं, आपण छाटून माल नेतो सगळा, म्हणून आपल्या गिराईक पळतच येतं, तोंडावर पडसतो. लय दिवसानं आज मोठा व्हिडिओ टाकायला रे, कारण वेळच मिळाली नव्हती. काय करणार मी तरी. अशी बुडात वांगी लागलीत आता. हे बघा,
करू का कट?
हे बघा मित्रांनो, क्वालिटी क्वांटिटी क्वालिटी काही म्हणतात ना ते, काहीतरी आहे मला येत नाही. क्वांटिटी क्वालिटी हे निबर निबर बाजूला काढावं लागते. आणि हे बघा किडका माल इकडे काढून ठेवावा लागतो असा.
हे बघा किडका माल. आणि लोक मला म्हणतात तो माल किडका कसा येत नाही रे. अरे मी तर निवडून टाकीतोय. हे का इकडे का तीन कॅरेट मग इतका निघलाय. निघतेच किडकी, निघतेच, काही करा. तर मित्रांनो आता घेतलं फवारून फ्रेशपैकी. आता वांग्याचे कॅरेट किती निघलेत दाखवतो तुम्हाला. आपला खेळ असतो तुटला माल की फवारायचं, तुटला माल की फवारायचं, तर माल चांगला निघतो. नाही तर भाव आला की फवारायचं, भाव नसला की नाही फवारायचं, मग त्यात माल निघत नाही. ज्या टायमाला शंभर दीडशेला कॅरेट होतं त्या टायमाला पदरून पैसे घातले त्याला मी. नामदेव आजा आला. तर मित्रांनो हे बघा सहा कॅरेट निघाले आत्ता, आणि सकाळी दोन नेऊन दिले ऑर्डरला, म्हणजे आठ कॅरेट निघाले आपल्याला. आठमधून एक किडकं निघालं, ते नेऊन टाकलं तिकडं.
ए पुरी.
तर आता उद्याच्याला कितीला कॅरेट गेलं काय गेलं तुम्हाला सांगाल मी. तर लाईव्ह राहा तुम्ही माझ्यासोबत.